आणि एक महत्त्वाची बातमी, अजित पवारांवर टीका करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा अनिल पाटील यांनी चांगला समाचार घेतलाय. आव्हाड हे फक्त एका मतदारसंघापर्यंत मर्यादित आहेत आणि त्यांनी आपली मर्यादा पाहून बोलावं असा हल्लाबोल अनिल पाटील यांनी केलाय. तसंच एकत्र निवडणुकीला समर्थन असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अजित पवार गटाच्या अनिल पाटील यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
मंत्री अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्याबद्दल जसं वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार यांच्या निवृत्ती संदर्भात, राष्ट्रवादीचा मंत्री म्हणून काय वाटतं?
नाही नाही आता जितेंद्र आव्हाड सारखा फालतू स्टेटमेंट करणारा माणूस की ज्या पद्धतीने अजितदादांच्या बाबतीमध्ये तो सातत्याने बोलत असतं, त्यांनी त्यांची मर्यादा ठेवली पाहिजे. आपली पात्रता एका मतदारसंघाव्यतिरिक्त कुठेच दिसत नाही आणि महाराष्ट्राच्या वल्गना करत फिरतात. आपली पात्रता केवळ फक्त ठाण्याच्या एका मतदारसंघापुरतीच आहे. बाहेर गेल्यानंतर आपण मंत्री होतात, त्यावेळेला मंत्री असताना आपण आपल्या आमदारांना, आपल्या कार्यकर्त्यांना खालची मान वर करत नव्हते. त्यांनी पक्ष कसा चालवावा हे शिकवण्याची आवश्यकता नाही आहे.
सध्या आपण बघितलं तर सध्या राज्यामध्ये एकत्र निवडणूक घेण्याबद्दलचा विचार मुख्यमंत्र्यांनी त्याला समर्थन दिलं.
नाही, तो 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 त्या गोष्टीचं समर्थन असणार आहे, पण तो शेवटी केंद्राचा आणि देशा देशपातळीवरचा निर्णय असल्यामुळे त्या बाबतीमध्ये मला बोलणं काही योग्य वाटत नाही.
कॅमेरामन राकेश सह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.